काल विधिमंडळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, यांना एक ऑफर दिली. काय ऑफर दिली ती माझ्या शब्दात कशाला सांगू मी, तुम्ही ती क्लिपही पहा.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
पाहिलीत मित्रांनो, या ऑफरमध्ये त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत की 2029 पर्यंत तरी आम्हाला काही विरोधी पक्षात जाण्याची शक्यता दिसत नाही, तुम्हाला मात्र सत्ताधारी बाकांवर बसण्याची एक संधी आहे, स्कोप आहे. स्कोप या शब्दाचे बरेच अर्थ निघतात, पण अशा पद्धतीची एक ऑफर वजा झलक विधान भवनात दिल्यानंतर झालं काय की पत्रकारांनी कंड्या पिकवायला सुरुवात केली की देवेंद्रजी पुन्हा उद्धवजींबरोबर जुळवून घेत आहेत की काय. आणि त्यानंतर उद्धवजींचं ते खुर्ची, संगीत खुर्ची प्रकरण, जे शिंदे बसले होते, नीलमताई बसल्या होत्या, मग देवेंद्रजींनी त्यांना उठून बसायला खुर्ची वगैरे ऑफर केली. हे सगळं बघितल्यानंतर कुठेतरी काही लोकांच्या मनात चलबिचल सुरू झाली की पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्याचा हा सगळा प्रकार सुरू झालाय का. मग त्यात एकनाथ शिंदेंनी आनंदराज आंबेडकर यांच्या त्या रिपब्लिकन सेनेबरोबर केलेली युती, म्हणजे नवीन मित्र शोधणं किंवा आपली बाजू स्ट्रॉंग करण्यासाठी काहीतरी धडपड करणं, अशा पद्धतीचे बरेच लेख छापून आले, काही राजकीय विश्लेषकांची विश्लेषण आली.
पण या उद्देश एकच होता की कसंही करून भारतीय जनता पक्ष आणि shivsena शिंदे गट यांच्यामध्ये सारं काही आलबेल नाही हे दाखवून द्यायचं. पण मुळात मुद्दा असा आहे की devendra fadnavis यांची जी भूमिका आहे ती नेमकी काय, त्यांना ग्रे शेडमध्ये रंगवलं जातंय का या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ग्रे शेडमध्ये रंगवण्याचा प्रयत्न निश्चितच होतोय, कारण कसं आहे की ज्या पद्धतीनं लोकसभांच्या निवडणुका झाल्या, विधानसभा झाल्या, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं क्लीन स्वीप मिळाला आहे mahayuti ला, त्यानंतर आता पुढे काय उरलंय हा जो काही प्रश्न होता तो एक वर्षभराचा सव्वा वर्षाचा जो काळ गेला त्यानंतर आता उपस्थित होतोय, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या. आता त्या होतील तेव्हा होतील, म्हणजे दिवाळीत होतील किंवा दिवाळीनंतर होतील किंवा अगदी डायरेक्ट 2026ला होतील, याबद्दल अजूनही शाश्वती नाही, पण होणार आहेत, निवडणुका होणार आहेत. मग त्या होणाऱ्या निवडणुकांसाठी जी काही व्यूहरचना सुरू आहे त्या व्यूहरचनेचा एक भाग म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ही ऑफर उद्धवजींना दिलेली आहे असं किमान मला तरी वाटतंय. आणि ही ऑफर देऊन ते नेमकं कोणाचा गेम करणार आहे हेच तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. कसं आहे की आपण म्हणजे आपल्याला जसं म्हणतात ना, ज्याला कावीळ झालेली असते त्याला सारच काही पिवळं दिसतं, तसाच प्रकार आहे. काही लोकांना काही नकारात्मक गोष्टी दिसत आहेत, मला यात सकारात्मक गोष्ट जी दिसते ती अशी आहे की मुंबई जर सोडली तर मुंबई बाहेर उद्धव ठाकरेंची shivsena असो, राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, या दोन्ही पक्षांचे जे काही मुद्दे आहेत आता जे घेऊन ते निघालेत मोठ्या तावातावाने, ते कितपत काम करतील. ते त्रिभाषा जो मुद्दा निघाला त्यात हिंदी सक्ती आणि मराठी हा जो विषय निघाला तो, आणि मुंबईतल्या परप्रांतीयांचा जो काही रेटा आहे किंवा त्यांची जी काही अरेरावी आहे त्या विरोधातला लावलेला सूर, त्यातून किती मोठ्या प्रमाणात मतदान या दोन्ही पक्षांना होणार आहे आणि या दोन्ही पक्षांना मिळालेल्या मतांमुळे नेमकं नुकसान कोणाचं होणार आहे याचा सगळा विचार केला असता फक्त मुंबई महानगरपालिका वगळली तर मग बाकी जवळपास 29 महानगरपालिका अशा आहेत महाराष्ट्रभरातल्या, त्या का पणाला लावायच्या, हा सगळा विचार तुम्ही आम्ही करतो. तर ज्याला शरद पवारांनंतर महाराष्ट्रातला खराखुरा एक मुत्सद्दी राजकारणी म्हटलं जातं, चाणक्य म्हटलं जातं, त्या देवेंद्र गंगाधरराव फडणवीसांना हे कळत नसेल आणि त्यांनी त्या दृष्टीने पावलं उचलली नसतील, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
devendra fadnavis असोत किंवा भारतीय जनता पक्ष असो, एकनाथ शिंदेंना त्यांची कोंडी करून, त्यांना वाऱ्यावर सोडून किंवा त्यांची गोची करून ते स्वतःची इमेज तर खराब करून घेऊ शकत नाही. पब्लिक आहे ये सब जानती असं आपण म्हणतो नेहमी, त्या पब्लिकला कळणार नाही. आणि जनप्रक्षोभ जो असतो, अशी जर बेईमानी झाली किंवा असं काही घडलं तर जनप्रक्षोभाला सामोरं जाणं, त्या जनप्रक्षोभाचे जे काही रेफरकेशन्स येतात त्याला सामोरं जाणं हे सोपं नसतं ना. हे तुम्ही आम्ही समजू शकतो, भारतीय जनता पक्षाचे चाणक्य समजू शकत नाहीत का? पण काही लोकांना जिथे धूर दिसतोय तिथे निश्चितच आग लागलेली आहे असं समजून मानून स्वतःचं समाधान करून घ्यायचं असतं. आणि मग घरातल्या फडताळातल्या डब्यातले जे कणकेचे जे गोळे आहेत ते घेऊन तिथे जाऊन भाकऱ्या बनवायच्या असतात, त्या भाजून घ्यायच्या असतात त्या धुरावर. त्यामुळे सगळा प्रकार सुरू आहे. devendra fadnavis एक मोठा गेम खेळतायत हे मात्र नक्की आहे, पण तो गेम स्वकीयांच्या विरोधात नाहीये, त्यांच्या मित्रपक्षांच्या विरोधात नाहीये. अजितदादा तर पिक्चरमध्येच नाहीयेत. उठसूट शिंदेचं आणि फडणवीसांचं बिनसलंय असं दाखवून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, पण मला तसं वाटत नाहीये. कारण जी काही मराठी मतं आहेत, जी काही मराठी मतांचं ध्रुवीकरण आहे किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत, ठाकरे बंधूंचा करिश्मा आहे किंवा हे जे काही चाललंय ब्रँड ब्रँड म्हणून, त्या ब्रँडला नामोहरम करण्याचे जे काही छुपे प्रयत्न सुरू आहेत ना, त्यातच एक मोठा गेम दडलेला आहे. अगदी बँड्राच्या ताज लँड्स एंड मधली ती अचानक घडलेली राज ठाकरेंसोबतची भेट असो आणि दुसऱ्या दिवसापासून सुरू झालेला तो यलगार असो, हे सगळं सगळं जर तुम्ही नीट तपासलं, हे सगळे डॉट्स आहेत, हे सगळे बिंदू आहेत, हे एकदा जोडून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की ही ऑफर जी विधानमंडळात देवेंद्रजींनी उद्धवजींना दिलेली आहे, ती ऑफर घेऊन ते काय करणार आहेत? उद्धवजींकडे संख्याबळ असं कितीच आहे, इन मिन 20 आमदार निवडून आलेले आहेत, त्यांना सोबत घेण्याची गरज काय? आज जर 232 एवढं मोठं जे संख्याबळ आहे महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये, त्यांना त्या 20 आमदारांचा जो काही टेको आहे त्याची गरजच काय? त्यामुळे असं कुठलंही आसमानी सुलतानी संकट कोसळलेलं नाहीये mahayuti वर की त्यातला एखादा जरी पक्ष बाजूला झाला तर त्यांना उद्धवजींची गरज लागेल. त्यामुळे असा आताताई प्रकार किंवा असा काही विचित्र एखादं पाऊल उचललं जाणं हे अशक्य आहे. पण यामध्ये नेमका जो काही सूर दिसतोय, म्हणजे ज्या पद्धतीनं देवेंद्रजी अशा पद्धतीची विधानं करून किंवा अशा पद्धतीचं गेस्चर्स, म्हणजे आपण जे बघितलं त्या दिवशी संगीत खुर्चीच्या खेळामध्ये त्यांचं उठून उभं राहणं, त्यांना उद्धवजींना खुर्ची ऑफर करणं, मग उद्धवजींनी जाता जाता त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना जाणीवपूर्वक नमस्कार करून जाणं.
हे सगळं सूचक पद्धतीनं मीडियात काहीतरी भ्रम पसरवणं, नरेटिव्ह सेट करणं यासाठी सुरू असलेला एक प्रयत्न वाटतोय मला. कारण सगळ्यांना असं गोंधळात टाकून आपल्या नेमक्या शत्रूला कात्रजचा घाट दाखवण्यात devendra fadnavis हे अतिशय वाकबगार आहेत आणि ते कोणाचा तरी गेम करणार आहेत हे मात्र नक्की. आणि तो गेम त्यांच्या स्वकीयांचा, मित्रपक्षांचा नाहीये, तो त्यांच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांचाच होणार आहे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कारण अशा पद्धतीचे ऑफर देऊन या मंडळींना गाफील ठेवून जर काही करता येण्यासारखं असेल तर ते करून घेण्यात देवेंद्रजींचा हात कोणीच धरू शकत नाही. ते बोलतात एक आणि घडतं भलतंच असं नाही होत. ते जेव्हा बोलत होते की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, ते पुन्हा आले. त्यामुळे देवेंद्रजींची पवारांशी जी तुलना केली जाते आणि पवारांचा जो USP त्यातला की ते बोलतात एक आणि घडतं भलतंच किंवा करतात भलतंच, तो दुर्गुण किंवा तो जो काही एक प्रकारचा कॅमोफ्लाज आहे तो मात्र देवेंद्रजी वापरत नाहीत. देवेंद्रजी सूचक विधानं करतात आणि त्यातून त्यांचा कार्यभाग साधतात. आता जी काही ऑफर विधिमंडळात त्यांनी दिलेली आहे त्या ऑफरमधला स्कोप वगळला तर गेम मात्र मोठा होणार आहे आणि तो महानगरपालिकांच्या निवडणुकीपूर्वी होणार आहे. ज्या दिवशी महानगरपालिकांचे बिगुल वाजतील निवडणुकांचे, त्याच्या किमान आठवडाभर आधी हा मोठा गौप्यस्फोट नक्कीच होईल. आणि किमान हा गौप्यस्फोट जरी नाही झाला, अशा काही परिस्थिती निर्माण होतील की जी समीकरणं आता कागदावर जुळवली जात आहेत ती सारी समीकरणं अगदी पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे धडाधड कोसळलेली असतील आणि हा चमत्कार पाहायला आपल्याला काही काळ वाट पाहावी लागणार आहे, पण गेम मोठा होणार आहे, त्यामुळे वाट पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar dg9. धन्यवाद, नमस्कार. हे बोलण्याआधी तुम्हाला मी एक सूचना देतो. कालच्या माझ्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली होती की मेंढा गावात दरड कोसळली, त्याबद्दल काहीतरी करा. तर हे मेंढा गाव कुठे आहे त्याचा काही तपशील असेल तर तो त्या आमच्या सबस्क्रायबरने आम्हाला निश्चित पाठवावा. जे शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं एक विश्वास ठेवून कमेंट्स केलेली आहे की तुम्हीच काहीतरी करू शकता, तर आम्ही काही फारसं करू शकत नाही, पण तुमचा आवाज सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न जरूर करू. धन्यवाद.